एक मूठ काळे तीळ घेऊन घरातल्या सगळ्यांच्या डोक्यावरून सात वेळा ओवाळायचे आणि उत्तर दिशेला टाकून द्यायचे. यामुळं काय होतं तर घरात धन, धान्य, संपत्ती याची बरकत राहते. आता एक धन या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायची, त्यामुळे सगळं घरात शुभ होतं. या दिवशी तिळाचं उटणं लावण्याने आपल्याला जर कोणाची वाईट नजर लागली असेल तर त्यापासून आपलं रक्षण होतं. या दिवशी तिळाची आहुती दिल्याने शुभ फल आपल्याला प्राप्त होतं. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तिळयुक्त जल अर्पण करायचं. त्यामुळं काय होतं, घराला, घरातील सदस्यांना आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते. संक्रांतीच्या दिवशी मोहरीच्या तेलात तीळ मिसळायचे आणि एका लोखंडी वाटीत भरून त्याचा दिवा लावून तो दिवा शनी मंदिरात ठेवून आल्यास शनिदेवांची विशेष कृपा होते. एका स्वच्छ लोट्यामध्ये पाणी भरून त्यात थोडे काळे तीळ टाकून ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून शिवलिंगावर हे पाणी जर अर्पण केलं आपण तर आपल्याला शुभ परिणामांची प्राप्ती होते, सर्व रोग दूर होतात. या दिवशी तीळ टाकून पाणी सूर्यदेवांना अर्पण करा, अर्घ द्या. त्यामुळे सूर्यदेवांची कृपा आपल्यावर होते, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. अशा या संक्रांतीच्या दिवशी खास तिळाचं हे खास उपाय जर तुम्ही केलेत तर तुमच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी सर्व प्राप्त होईल. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ.